नमस्कार, किचन तडकामध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण K F C style fried chicken घरच्या घरी आणि अगदी कमी खर्चात कसं करायचं हे पाहणार आहोत. इथे मी अर्धा किलो चिकन छान स्वच्छ धुवून घेतले आहे. आता यामध्ये दोन टीस्पून लाल तिखट, एक टीस्पून काळी मिरी पावडर, एक टीस्पून आलं लसूण पेस्ट, एक टीस्पून ऑरिगॅनो, एक टीस्पून मीठ आणि दोन टीस्पून लिंबाचा रस घालून हे सगळं चांगलं मिक्स करून घेऊया. हे सगळं साहित्य छान मिक्स झालं आहे. आता एक तासभर आपण हे झाकण ठेवून बाजूला ठेवूया. आपल्याला आता दोन कोटिंग तयार करून घ्यायचे आहेत. त्यातील वेट कोटिंग आपण तयार करून घेऊया. त्यासाठी दोन अंडी फोडून घेऊया. यामध्ये एक टेबलस्पून मैदा, एक टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर, एक टेबलस्पून काळी मिरी आणि चवीपुरता मीठ घालून हे सगळे चांगले फेटून घेऊया. त्यानंतर ड्राय कोटिंगसाठी एका बाउलमध्ये एक वाटी मैदा, दोन टीस्पून कॉर्नफ्लॉवर, एक टीस्पून लाल तिखट, एक टीस्पून काळी मिरी, एक टीस्पून आलं लसूण पेस्ट आणि चवीनुसार मीठ घालून चांगलं मिक्स करून घेऊया. आता आपलं ड्राय कोटिंग आणि वेट कोटिंग तयार झालं आहे आणि चिकनसुद्धा चांगलं मुरलं आहे. हे चिकन पहिल्यांदा ड्राय कोटिंगमध्ये घोळवून घ्यायचं आहे. चांगलं झटकून घेऊन याला अंड्याच्या मिश्रणात घोळवून घ्यायचं आहे. चांगलं निथळून परत याला ड्राय कोटिंगमध्ये घोळवून छान झटकून घ्यायचं आहे. सगळे चिकनचे पीसेस आपण अशाच प्रकारे कोट करून घेऊयात आणि डिशमध्ये ठेवून घेऊया. आपण आता हे पीसेस फ्राय करून घेऊयात. तेल मीडियम गरम झाले की एक एक करून आपण यामध्ये चिकनचे पीस सोडून घेऊयात. तेल खूप गरम करायचे नाही, नाहीतर बाहेरून चिकनचे पीस फ्राय होतात आणि आतमध्ये कच्चे राहतात. म्हणून मीडियम गॅसवर आपल्याला हे फ्राय करायचे आहेत. दोन्ही साईडनी चांगले फ्राय करून घेऊयात आणि तांबूस रंग झाल्यावर आपल्याला हे काढून घ्यायचे आहेत. बाकीचेही तयार केलेले सर्व पीसेस अशाच प्रकारे एक एक करून तेलामध्ये सोडून घेऊयात आणि दोन्ही साईडनी चांगले फ्राय करून घेऊया. हे पहा, अगदी K F C style fried chicken आपलं तयार आहे. वरून एकदम क्रिस्पी आणि आतमध्ये एकदम छान शिजलेलं असं अगदी कमी खर्चात आपण घरच्या घरी असं फ्राईड चिकन बनवू शकतो. तुम्हीही नक्की हे ट्राय करून पहा. आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. तसेच किचन तडका मराठी या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.